कमजोरी, त्या कमजोरीसाठी तुम्ही आम्हाला काय सांगाल हो? कमजोरी कमी करण्यासाठी, ताकद येण्यासाठी, अशक्तपणासाठी घालवण्यासाठी, शारीरिक कमजोरी म्हणा किंवा दुर्बलता, त्यासाठी तुम्हाला मी आल्याच्या रसाचा वापर करून बऱ्याच लोकांच्या कमजोऱ्या दूर झालेल्या आहेत. तर कमजोरी कशा पद्धतीने करायची तेही तुम्हाला सांगतो. आल्याचं घ्या, आलं घ्या, आलं कुटा, आल्याचा रस काढा, एक साधारण 2 चमचे, 2 चमचे आल्याचा रस एकत्र मिक्स करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा खडीसाखर टाकायची, थोडंसं मिश्रण चाटवायचं. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाईम जर तुम्ही चाटवताय तर शारीरिक कमजोरी म्हणा किंवा शारीरिक थकान किंवा शरीरात ताकद नसेल, शरीरात उत्साह नसेल, तर यासाठी आल्याच्या रसाचा साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना सांगितलेला आहे. हा उपाय सर्व लोकांनी करून घ्या. हा उपायाचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. 100% तुम्हाला या उपायाचा फायदा होत असतो. घरातील वस्तूचा वापर करून तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं ठेवू शकता. घरातील वस्तूचा वापर करून तुमच्या तुमच्या बऱ्याचशा आरोग्यविषयक तक्रारी या दूर करू शकता. इतक्या फायद्याच्या, इतक्या श्रेष्ठ अशा हे उपाययोजना आहेत. तर याचा तुम्ही सर्व लोकांनी वापर करून घ्या, त्याचा फायदा घ्या. थोडंसं इकडून येणाऱ्या मोबाईलला कलेक्शनचा प्रॉब्लेम होत आहे, तर हा उपाय करून घ्या, याचा फायदा तुम्हाला छान पद्धतीने होणार आहे. पायाच्या पोटऱ्या वळतात हो, पायाच्या पोटऱ्या वळतायत, क्रॅम्प्स येतात. त्या क्रॅम्प्सवरती मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे. उपाय काय आहे? तर आलं घ्यायचं, आलं कुटायचं पाण्यात टाकून, आल्याचा रस काढायचा 4 चमचे, अर्धा चमचे हिंगाची पावडर, हिंग, हिंग आपलं खडा हिंग घरात वापरतो हिंग, हिंग कुटायचं, अर्धा चमचे हिंगाची पावडर, हिंग कुटून त्यात टाकून तुम्ही एक पेस्ट तयार करायची आणि ही तुमचं ज्या ठिकाणी पोटऱ्या क्रॅम्प्स वळतात त्या ठिकाणी चोळायचं बघा, चांगल्या पद्धतीने चोळायचं, एकदम मस्त असं चोळायचं. हे चोळलं तर तुम्ही बघा तुमच्या क्रॅम्प्स किंवा तुमच्या जे काही पोटऱ्या वळणं या समस्येवरती छान पद्धतीने फायदा हा 100% होत असतो. अवश्य या उपायाचा सर्व लोकांनी फायदा करून घ्या आणि आम्हाला सांगा की तुम्ही सांगितलेला उपाय केला आणि आम्हाला फायदा हा चांगला पद्धतीने झालेला आहे. वारंवार सर्दी होते, वारंवार खोकला होतो, वारंवार दम लागतो, घरातील दम लागतो, दमा तर मग वाफ दिली जाते, 2-3 दिवस बरं, परत आहे तसं. आमच्या मुलाचा दम मुळापासून हटत नाही. आमच्या घरातील आजी आहे, तिचा दम मुळापासून हटत नाही. खूप उपचार केले, खूप डॉक्टर झाले, खूप वैद्य झाले, खूप उपचार करूनही दात येत नाही.
तर यावरती काय असतं, म्हणजे काय भानगड असते की असं कफ तयार होतो बघा, पोटामध्ये कफ साचला की छातीत साचतो, छातीतून बाहेर पडत असतो, मग सतत सतत कफ. तर अशा जणांना चटणी चालू करायची. चटणी, ही चटणी मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो. या चटणीचा फायदा असा होतो की जे काय पचनक्रिया ही चांगल्या पद्धतीने होते, अन्न जिरतं, अन्न पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं आणि पोट चांगल्या पद्धतीने साफ झालं की मग कफ वारंवार होणे, सर्दी वारंवार होणे, शिंका वारंवार होणे, डोकेदुखी वारंवार होणे, यावरती या चटणीचा वापर चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा. पुदिना घ्यायचा, पुदिना आपल्या सर्वांना माहिती आहे. पुदिना, पुदिना घ्या, ओली हळद घ्या, आलं घ्या, कोथिंबीर घ्या, ओलं खोबरं घ्या, थोडंसं मीठ टाका आणि मिक्सरला बारीक करा, चटणी तयार करा. ही चटणी थोडीशी घ्यायची, जास्त प्रमाणात घ्यायची नाही. ही चटणी थोडीशी प्रमाणात जर तुम्ही सेवन करताय आणि खाताय जेवणाच्या वेळेला, आधीमध्ये नाही, जेवणाच्या वेळेला या चटणीचा वापर केला तर वारंवार होणारी जी काही सर्दी, वारंवार होणारा खोकला, वारंवार होणारा कफ यावरती मस्त असा आराम पडतो. तर याचा उपाय सर्व लोकांनी करून घ्या, याचा फायदा तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या, अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. तर या गोष्टी असतात, या गोष्टीचा वापर सर्व लोकांनी करणं खूप गरजेचं असतं. आल्याचा वापर करून बऱ्याच लोकांच्या समस्या या दूर होत असतात. आलं थोडा कनेक्शनचा विषय असल्यामुळे मी थोडंसं लाईव्ह सेशन थोडंसं आटोपतं घेत आहे, कारण बऱ्याच लोक नाराज होतात, मग स्किप करतात. काही लोक स्किप केलं की मग नंतर मग यायला कंटाळा करतात. तर मी थोडंसं कनेक्शनचा इश्यू असल्यामुळं पुन्हा एकदा उद्या थोडंसं अवघड आहे, कारण माझी उद्या पुण्याला OPD आहे, परवासुद्धा अवघड आहे, परवा कोल्हापूरला OPD आहे. तर बघू, जसं वेळ मिळेल तसं तुम्हाला मी लाईव्ह सेशन घेईल आणि तुमच्या आरोग्यविषयक समस्येवरती नक्कीच नक्कीच मी तुम्हाला मार्गदर्शन करेल. रामकृष्ण हरी माऊली. तुमच्या काही समस्या असेल त्या समस्या मात्र अवश्य मांडत जावा, जेणेकरून.